नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प या कोंबडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प ही अंडी उत्पादनासाठी सर्वात बेस्ट किंवा सर्वात चांगली अंडी देणारी जात आहे. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प ही महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, झारखंड, पंजाब या भागात अंडी उत्पादनासाठी सर्वात जास्त पाळली जाते. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प कोंबडी ही देशी अंडी उत्पादनात सर्वात जास्त अंडी देणारी जात समजली जाते. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प ही कोंबडी कडकनाथपेक्षा खूप वेगळी असते. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प आणि कडकनाथ एकसारखे दिसतात. एकसारखे दिसत नाहीत. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प ही कोंबडी पूर्ण वेगळी आहे. ब्लॅक ऑस्ट्रॉलॉपचा तुरा पूर्ण लाल असतो, चिकन पूर्ण लाल असते. कडकनाथ पूर्णतः चिकन काळे असते आणि पक्षीही पूर्ण काळा असतो, तुरेही पूर्ण काळे पडतात. तसं ब्लॅक ऑस्ट्रॉलॉपमध्ये नाही. ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प ही पूर्ण वेगळी आहे. पक्षी ब्लॅक ऑस्ट्रॉलॉपचा अंडी देण्यास जवळपास साडेचार ते पाच महिन्यापासून सुरुवात होतो आणि तिथून पुढे पक्षी जवळपास तीनशेच्या आसपास अंडी देतो. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की पक्षी वर्षामध्ये साडेतीनशे, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास अंडी देतो. तर हे पूर्णतः माझ्या माहितीनुसार, माझ्या अनुभवानुसार तरी चुकीचं आहे. कारण की याच्या आधीही आपण जेव्हा महाराष्ट्र शासनाने या कोंबडीचं त्यांच्या गट संगोपनामध्ये पालन सुरुवात केली होती तेव्हापासून आपण या व्हरायटीचं किंवा या जातीचं पालन करत आहोत. आपण अंडीही याच्यापासून खूप चांगली घेतलेली आहेत, परंतु वर्षामध्ये तीनशे पन्नास हे पूर्णतः चुकीचं आहे. शंभर कोंबडी मागे किंवा शंभर मादी जर आपल्या फार्ममध्ये असेल तर दररोज त्यापासून चाळीस सॉरी शंभर मागे ऐंशी ते पंच्याऐंशी अंडे आपण एक्सपेक्ट करू शकतो. त्यापुढे ते होत नाही, कारण की तेवढ्या कोंबड्या दररोज पंधरा ते वीस कोंबड्या ट्रान्झिशनमध्ये असतात, दररोज तेवढे अंडी भेटत नाहीत. तर सांगायचं एवढं एकच की ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प अंडी उत्पादनासाठी बेस्ट आहे, परंतु फक्त अंडी उत्पादनासाठीच चांगली आहे. चिकनसाठी चांगली आहे, पण पुढच्या ग्राहकाला किंवा कस्टमरला आपण पटवून द्यावं लागतं की ही जात देशी आहे, पूर्ण वेगळी आहे, ही चिकनसाठी खूप चांगली आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये रंगीत किंवा कलर पक्ष्यांचं चिकनचं मार्केट खूप चांगलं आहे, परंतु एक सिंगल कलरचा पक्षी जसं आर आय आर पूर्ण तांबडा आणि ब्लॅक ऑस्ट्रॉलोर्प पूर्ण काळा आहे, यामध्ये गफलत होते आणि कटिंगला जर हा पक्षी काढायचा गेला तर खूप प्रॉब्लेम येतो.
बऱ्याच लोकांनी याचं फार्मिंग केलेलं आहे, परंतु पक्षी अंडे देईपर्यंत त्याला खूप चांगलं सांभाळावं लागतं, फीडच द्यावं लागतं, पक्षीचं लसीकरण प्रॉपरली झालं पाहिजे तर हा पक्षी परवडतो, अंडी उत्पादन चांगलं होतं. अन्यथा हा चिकनसाठी टाकायचा किंवा तीन महिन्यापर्यंत पक्षी सांभाळू, तीन महिन्यानंतर काढू किंवा अंडी घातली तर ठेवू या विचाराने म्हटलं तर शंभर टक्के हा ब्लॅक ऑस्ट्रॉलॉर्प फार्मिंग लॉसमध्ये जाणार. पक्ष्यांचा रेट हा जवळपास पंचवीस ते पस्तीस या रेंजमध्ये असला तर परवडतो, अन्यथा सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे वीस सध्या कितीही रेटने हा पक्षी विकला जातोय. त्या रेटने पूर्णतः व्यवसाय लॉसमध्ये जाणार, कारण की पक्षी तीन महिन्याचा होईपर्यंत पक्षाला एकशे दहा रुपये खर्च पिल्लू आणण्यापासूनचा असतो. हे कमर्शियल फार्मिंगमध्ये होतो. मग या व्यवसायात सत्तर ऐंशी रुपयाचं पिल्लू घेऊन उतरण्यात काहीच अर्थ नाही. यापेक्षा कमी पक्षापासून सुरुवात करा, थोडे दिवस वेट करा. उन्हाळ्याच्या दिवसात अंडी चालू होतील अशा सीझनमध्ये पक्षी टाकू नका, कारण की जर आता या सीझनमध्ये जर पक्षी शेडमध्ये टाकला तर इथून पुढे चार महिने म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये आपली अंडी चालू होतील आणि अंडी मार्केटमध्ये विक्री होणार नाहीत. त्यामुळे बऱ्याच फार्मरचा लॉस होऊ शकतो. थोडे दिवस वेट करा, हिवाळ्यात अंडी चालू होतील अशा परिस्थितीमध्ये फार्ममध्ये पिले टाका. एक नॉर्मल रेटने टाका, जास्त रेट होऊ नये. जास्त रेट झाला तर राहणारं मार्जिन खूप कमी राहतं, त्यामुळे व्यवसायात तोटा होऊ शकतो. अंडी उत्पादनामध्ये खूप बारीक बारीक गोष्टी असतात, एक एक रुपयांचा हिशोब असतो. या गोष्टींचा आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, कारण की सगळं जग करतंय म्हणून आपण ब्लॅक ऑस्ट्रॉलॉर्प करून करायचं आणि किंवा त्याच्यापासून अंडी जास्त भेटतात म्हणून फक्त यूट्यूबवरती बघून उत्पादनात किंवा या व्यवसायात उतरायचं ही पूर्ण चुकीची गोष्ट आहे. कोणत्याही फार्मला जा, तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट द्या, किती अंडे निघतात अनुभवा, त्या अंड्याचं ते लोक काय करतात याचा अनुभव घ्या. आधी तुमच्याकडे अंड्यासाठी मार्केट आहे का ते चेक करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या फार्ममध्ये पक्षी टाका. अन्यथा तुम्हाला ही फार्मिंग करून पूर्णतः व्यापाऱ्यावरती डिपेंड राहावं लागतं. मग नॉर्मली परत तुम्ही अंडी उत्पादन करणार आणि पुढील व्यापाऱ्यास अंडी पाच रुपये सात रुपये ह्या रेटने विकणार. मग त्यापेक्षा कमर्शियल बिझनेस केलेला बरा. त्यापेक्षा चिकनसाठी टाकलेल्या व्हरायटी बऱ्या, तीन महिन्यामध्ये पक्षी निघून जातो. स्वतः मार्केटिंग करून जर पक्षी विकणार असेल तर ब्लॅक ऑस्ट्रॉलॉर्प करा, अन्यथा फक्त अंडी जास्त निघतात म्हणून जर हा व्यवसाय करत असेल तर ते पूर्ण चुकीचं आहे. या व्हिडिओत सांगायचं एवढंच की सत्य परिस्थिती जाणून घ्या. स्वतः कोणत्याही फार्मवरती व्हिजिट करा. आपल्या फार्मवरती या, फ्रीमध्ये व्हिजिट आहे, तुम्हाला कोणतीही इथे फी घेतली जाणार नाही. या पाहून प्रत्यक्षात माहिती घ्या आणि त्यानंतर या व्यवसायात उतरा. सध्या आपण ब्लॅक ॲस्ट्रोलॉपची विक्री करत नाही. चार ते आणखीन चार महिने आपल्याला ह्या पक्षापासून अंडी घेण्यासाठी लागणार आहेत. याच्या आधीचा जुना जो पक्षी होता त्याच्यापासून आपण अंडी घेतलेली आहेत आणि आता सध्या हा पक्षी आपण आपल्याकडे अंडी उत्पादनासाठी ठेवणार आहे. आपण याच्यापासून आपली स्वतःची हॅचही घेणार आहे. याच्या आधीही घेतली होती. ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचा पक्षी नॉर्मली आपण पंचवीस ते तीस रुपये ह्या रेटने विकलेला आहे आणि तोच रेट योग्य आहे. परंतु अवाढव्य रेटने जर पक्षी घेत असेल तर तो पक्षी परवडणार नाही हे मला नक्की सांगायचं आहे. फक्त एकाच व्यवसायावरती डिपेंड राहू नये. फक्त कुक्कुटपालन करायचं म्हणून किंवा फक्त अंडी उत्पादन करायचं म्हणून आजकाल नोकऱ्या सोडायच्या किंवा बाकीच्या गोष्टीतून लक्ष कमी करायचं असं होऊ शकतं. प्रत्येक कुक्कुटपालन व्यवसायाकडे किंवा व्यावसायिकांकडे तुम्ही जा, बिझनेस कसा चालतो पहा. बरेच लोक जे यशस्वी झालेले आहेत त्यांचा एक स्टँड बाय बिझनेस असतो, दुसरं काहीतरी करत असतात, नोकऱ्या करत असतात. त्या गोष्टींकडेही लक्ष द्या. फक्त ऑनलाईन जे चालले याकडे लक्ष देऊन विचलित होऊ नये. आणि प्रत्यक्षात आणखीन एकदा सांगतो की प्रत्यक्षात फार्मवरती जाऊन भेट द्या, ख सत्य परिस्थिती पहा आणि त्यानंतरच व्यवसायाला सुरुवात करा. बऱ्याच व्हिडिओंचे थंबनेल असतात, कोट्याने कमाई केली, लाखाने कमाई केली, त्यासाठी इन्व्हेस्टमेंट ही खूप असते. हिशोब क्लिअर क्लिअर असतो. जर दोनशे पक्षी आपण आपल्या फार्ममध्ये टाकला आणि दररोज जर दोनशे पक्षापासून जर एकशे ऐंशी अंडी निघली तर नॉर्मली खाण्याच्या अंड्याचा रेट, देशी अंड्याचा रेट नऊ ते दहा रुपये असतो. दहा रुपये जरी पकडला तर दहा रुपयाने एकशे ऐंशी अंड्याचे पैसे किती होतात बा, अठराशे रुपयाच्या आसपास होतात. आणि खाद्याची बॅग असते बाराशे ते तेराशे रुपये. पाचशे रुपयासाठी कोणीही एवढं दिवसभर कष्ट करणार नाही. अशा पद्धतीने या पक्ष्यांचं आपण संगोपन करू शकता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.